वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्य एषु सर्वदा. नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 1 जानेवारी 2026 या नवीन वर्षाचा प्रारंभ होत आहे, तर सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. 2025मध्ये चुका तुम्हाला टाळून 2026मध्ये त्या सुधारून नवीन संकल्पाची अंमलबजावणी आपल्याला करायची आहे. नवीन इच्छा, अपेक्षा, आकांक्षा आणि स्वप्न घेऊन नवीन 2026 वर्ष हे उद्यापासून सुरू होत आहे. 2026 नवीन वर्षाची सुरुवात गुरुवारी होत आहे आणि कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात, नवीन कामाचा प्रारंभ, नवीन वर्षाची सुरुवात प्रथम विघ्नहर्ता गणपती बाप्पांच्या पूजेने होत असते. आणि उद्या गुरुवार हा दिवस देखील स्वामींना समर्पित आहे, तसेच गणपती बाप्पांना देखील हा दिवस समर्पित आहे. त्यामुळे 2026 हे वर्ष अधिकच लाभदायक आणि शुभ असणार आहे. गणपती बाप्पा हे आराध्य दैवत आहे, तसेच गणपतीला बुद्धीची, ज्ञानाची देवता देखील मानले जाते. गणपती बाप्पा ही प्रेरणा देणारी देवता मानली जाते आणि म्हणून उद्या नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी आपल्याला गणपतीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने सर्व कामात यश मिळेल. बाप्पांच्या कृपेने सर्व संकट, विघ्न, अडचणी दूर होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही आपली पूर्ण होईल. तर अशी कोणती वस्तू आहे जी तुम्हाला उद्या नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे, हा उपाय कधी करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तसेच हाईप बटनला देखील क्लिक करा. चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी करायचा आहे. उद्या गुरुवार आहे, तर या दिवशी तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्हाला जेव्हा केव्हा शक्य होईल तेव्हा हा उपाय जो आहे तर तुम्ही करू शकता. नवीन वर्ष हे सर्वांसाठी खूप महत्त्वाचं असतं. या नवीन वर्षामध्ये आपले अनेक संकल्प असतात, अनेक इच्छा, आकांक्षा असतात आणि त्या इच्छा आपल्याला नवीन वर्षामध्ये पूर्ण करायच्या असतात. या इच्छा पूर्ण होण्यासाठी, यश मिळवण्यासाठी आपल्याला कष्ट हे अवश्य करायचे आहेत. पण कष्ट आणि मेहनतीसोबतच आपल्याला काही उपायसुद्धा करायचे असतात. जर आपण या नवीन वर्षाची सुरुवात काही चांगल्या गोष्टींनी केली तर नक्कीच आपल्याला येणारं वर्ष हे खूप चांगलं, आनंदाचं जाईल. नवीन वर्षामध्ये आपल्या सर्व इच्छा ज्या आहेत त्या देखील पूर्ण होतील.
तसेच आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश देखील मिळेल. आणि तसेच गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता, संकट दूर करणारे देवता मानले जातात. आणि जर आपण या दिवशी बाप्पांना ही एक वस्तू अर्पण केली तर बाप्पांच्या कृपेने सर्व संकट, अडचणी, अडथळे दूर होऊन नवीन वर्षात आपल्या सर्व इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होतील. गणपती बाप्पांच्या केवळ नामस्मरणाने सकारात्मकता येते, एक चैतन्य ऊर्जेचा संचार होतो आणि कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करताना प्रथम गणपती बाप्पांचे स्मरण केले जाते. गुरुवारी गणपती बाप्पांची विशेष पूजन आणि उपाय जर आपण केले तर गणपती बाप्पांचा विशेष आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. तर तुम्हाला उद्या गुरुवारी नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. तुम्ही अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी सुद्धा चालेल. यानंतर स्वच्छ स्नान करायचं. आपल्या देवघरातील देवांची विधिवत तुम्हाला पूजा करायची आहे. ज्या प्रकारे तुम्ही नेहमी देवघरातील देवांची पूजा करता तशीच तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर बाप्पांच्या मूर्तीला तुम्हाला स्नान घालायचं आहे. यानंतर धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. बाप्पांना गंध, अक्षदा तुम्हाला लावायच्या आहेत. आणि यानंतर पूजा करून झाली की बाप्पांना आवडणारी एक वस्तू तुम्हाला अर्पण करायची आहे, ते म्हणजे लाल जास्वंदाचे फूल. तर पहा, असं म्हटलं जातं की जो व्यक्ती गणपती बाप्पांना मनोभावे जास्वंदाचे फूल अर्पण करतो त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. आणि म्हणून उद्या नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांना एक लाल जास्वंदाचे फूल हे अर्पण करायचे आहेत. तर फूल अर्पण केल्यानंतर आपल्याला 11 अखंड तांदूळ घ्यायचे आहेत, त्यावरती हळद कुंकू टाकायचं आहेत आणि ते तांदूळ आपल्याला लाल पिवळे करून घ्यायचे आहेत. यानंतर हे तांदूळ आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत, गणपती बाप्पांसमोर बसायचं आहे आणि ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. यानंतर एक वेळा तुम्हाला गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे, एक वेळा गणपती स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि यानंतर मनोमन आपली इच्छा व्यक्त करायची आहे, एक संकल्प करायचा आहे. जी काही इच्छा तुमची आहे तर ती इच्छा पूर्ण करायची असेल तर त्याचा संकल्प करायचा आहे. तुमची इच्छा तुम्हाला गणपती बाप्पांना बोलून दाखवायची आहे आणि यानंतर ते तांदूळ जे आहेत तर ते तुम्हाला त्या जास्वंदाच्या फुलावरती अर्पण करायचे आहेत आणि सोबतच तुम्हाला गणपती बाप्पांना 21 दुर्वांची जोडी देखील अर्पण करायची आहेत. यानंतर ना संपूर्ण दिवसभर या वस्तू तुम्हाला गणपती बाप्पांसमोरच ठेवायच्या आहेत. दुसऱ्या दिवशी उठून तुम्हाला स्वच्छ स्नान करायचं, त्या दुर्वा आणि जास्वंदाचं फूल हे तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायचं आहेत आणि जे 11 अखंड तांदूळ होते तर ते तुम्हाला एका कागदामध्ये बांधून त्याची पुडी तयार करायची आहेत आणि ती तुमच्या जवळ ठेवायची आहेत.
नवीन वर्षामध्ये तुम्ही बाप्पांकडे जी इच्छा पूर्ण करण्यासाठी प्रार्थना केली आहे तर ती इच्छा तुमची पूर्ण झाली की ते तांदूळ तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचे आहेत किंवा गणपती बाप्पांच्या मंदिरात तुम्ही जाऊन अर्पण करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला उद्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन बाप्पांना एक नारळ देखील अर्पण करायचा आहे. नारळ अर्पण करताना एक लाल रंगाचा धागा घ्यायचा आहे, ज्याला मौली धागा किंवा कलाव्याचा धागा देखील म्हटलं जातं, तर तो धागा आणायचा आहे आणि 7 वेळा तो धागा तुम्हाला त्या नारळावरती गुंडाळायचा आहे आणि प्रत्येक वेळी तुम्हाला गुंडाळताना तुमची इच्छा व्यक्त करायची आहे. असं तुम्हाला 7 वेळा तुमची इच्छा बोलून तो धागा त्या नारळावर तुम्हाला गुंडाळून घ्यायचा आहे आणि हा नारळ तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन अर्पण करायचा आहे. हा नारळ घरी अर्पण करू नका. जरी तुमच्या देवघरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती असेल, फोटो असेल, तरीही हा नारळ तुम्हाला मंदिरामध्ये जाऊनच अर्पण करायचा आहे आणि आपली इच्छा या नवीन वर्षात पूर्ण होण्यासाठी बाप्पांना प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे 2 उपाय जे आहेत तर ते उद्या नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी करायचे आहेत. या 2 वस्तू तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. अतिशय प्रभावी आणि सात्विक हा उपाय आहे. हा उपाय केल्याने नक्कीच तुमच्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतील. बाप्पांच्या कृपेने तुमचे सर्व संकट अडचणी दूर होऊन तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.